jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अहिल्यानगर पुणे महामार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नगर पुणे महामार्गावर रात्रीच्या वेळी प्रवाशांना रस्त्यात अडवून मारहाण लुटण्याचे प्रकार वारंवार घडत असून या प्रकरणी एक अशी घटना घडली आहे. दुचाकीवर चाललेल्या प्रवाशाला रस्त्यात अडवून बेदम मारहाण करत त्याच्याकडील रोख रक्कम, मोबाईल तसेच दुचाकी दोघा लुटारूंनी नेल्याची घटना कांबरगाव शिवारात सुवर्णज्योत हॉटेलजवळ 27 एप्रिल रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास घडली. लुटारूंच्या मारहाणीत जखमी झालेल्या युवराज दत्तपंत नाईकवाडी हे दवाखान्यात उपचार घेत असताना नगर तालुका पोलिसांना दिलेल्या जबाबावरून पोलिसांनी 29 एप्रिल रोजी दुपारी दोघा लुटारूंवर जबरी चोरीचे गुन्हे दाखल केले. राहुरी तालुक्यातील वरवंडी गावात 24 मार्च 2025 रोजी दुपारी एका फायटर जेट विमानातून चक्क जिवंत बॉम्ब पडला होता. या घटनेने गावात एकच खळबळ उडाली आहे. तब्बल एक महिना हा बॉम्ब तसाच पडून होता आणि परिसरात भीतीचं वातावरण होतं. अखेर 30 एप्रिल रोजी पुणे येथील भारतीय सैन्याच्या बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड पथकाने घटनास्थळी येऊन हा बॉम्ब निकामी केलाय. गुरुवारी हा बॉम्ब तिथून हलविण्यात आला असून के के रेज येथे त्याचा विस्फोट करण्यात आला आहे, अशी माहिती सैन्य अधिकाऱ्यांनी दिली आहे. नगर येथील धोंडेवाडी तलावात शिल्लक असलेला पाणीसाठा वाळकी परिसरातील नागरिकांना पिण्यासाठी आरक्षित ठेवण्याचा पालकमंत्री व जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश आहे. मात्र पाटबंधारे विभागाने या आदेशाकडे दुर्लक्ष केलं असल्याने ऐन टंचाई काळात तलावातील पाण्याचा बेसुमार उपसा सुरू आहे. टंचाई काळात तलावातील पाणी आरक्षित ठेवण्यासाठी 2 वर्षापासून लढा देत असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांना दूरध्वनीवरून शेतकऱ्यांकडून शिवीगाळ व धमकी देण्यात येते. भारत स्वातंत्र्यानंतर भारत पाकिस्तान फाळणी झाली, त्यामुळे काही मुस्लिम बांधव पाकिस्तानात गेले तर काही भारतातच राहिले. पुढे त्यांचे नातेवाईक असल्याने सोयरिकी झाल्या. दोन्ही देशात शांततापूर्ण वातावरण असताना त्यांचे येणे जाणे झाले, पण परिस्थिती तणावपूर्ण असल्याने ते इथंच राहिले. त्यांच्याकडे दीर्घकालीन व्हिसा असल्याने जिल्ह्यातच राहणार असल्याचं सूत्रांकडून समजलंय.
नगर MIDCच्या विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा झाला असून या ठिकाणी मोठे उद्योग आणण्यासाठी उद्योगपतींची चर्चा सुरू आहे. शीड येथे संरक्षित खात्यासाठी लागणारे साहित्य निर्मितीचा प्रकल्प उभारणार आहे. नवीन कामगार कायद्यानुसार कामगारांचे प्रश्न सुटण्यासाठी प्रयत्न करणार आहे. औद्योगिक वसाहतीमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या टोळ्या निर्माण झाल्या असून टपऱ्यांचे साम्राज्य वाढले आहे. यामुळे कामगारांच्या संरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला. लवकरच औद्योगिक वसाहत अतिक्रमण मुक्त करणार आहे, तशा सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. सुपा MIDC साफ केली आहे, आता नगर MIDC ही साफ केली जाईल असं प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आमदार काशीनाथ दाते हे सर्वसामान्य कुटुंबातील असून माझ्यासारखेच खरोखर गरीब आमदार आहे. पारनेर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि विशेषतः पाण्याच्या प्रश्नासह गोरगरीब जनतेच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी आमदार काशीनाथ दाते अथक प्रयत्न करत असल्याचं प्रतिपादन मंत्री नरहरी झिरवळ यांनी केलंय. सर्व धर्म समभाव जोपासणाऱ्या साईंच्या शिर्डीत अनेक सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रम अनेक सामाजिक संघटना वर्षभर राबवत असतात. साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून दरवर्षी सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. या संस्थेचे संस्थापक कैलास बापू कोते आणि त्यांचे शेकडो कार्यकर्ते एकत्र येऊन अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर दरवर्षी विवाह सोहळ्याचे आयोजन करतात. कोते दाम्पत्याच्या पुढाकारातून आजपर्यंत 2500 जोडपी विवाहबद्ध झाली आहेत. पोटी एकही मुलगी नसलेल्या कोते दाम्पत्याला हजारो मुलींचे आई वडील होण्याचं भाग्य लाभलंय. महालक्ष्मी हिवरे येथे गायके वस्तीवर विहिरीचे काम करताना मजूर गोरख बन्सी गायके यांच्या डोक्यात दगड पडून मृत्यू झाला. चांदे रस्त्यावरील गोरख त्र्यंबक गायके यांच्या विहिरीतील काम सुरू असताना खाली काम करताना गोरख गायके यांच्या डोक्यात दगड पडल्याने त्यांच्या डोक्याला मोठी जखम होऊन अधिक प्रमाणात रक्तस्राव झाला. जखमीस अहिल्यानगर येथे विळदघाट रुग्णालयात उपचारासाठी नेले असता त्यांचा मृत्यू झाला. घटनेची खबर सोनई पोलीस ठाण्यात दिल्यानंतर अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
अल्पवयीन मुलीसोबत पळून गेलेल्या युवकास संबंधित मुलीला पाथरी पोलिसांनी हुशारीने सापळा रचून ताब्यात घेतलाय. लग्न लावून देतो असं सांगत मुलीकडील नातेवाईकांनी दोघांचा विश्वास संपादन केला आणि पोलिसांच्या मदतीने लग्नस्थळीच त्यांना ताब्यात घेतलाय. अल्पवयीन मुलीचे लग्न लावण्याचा प्रकार पोलिसांनी उधळून लावला. कायदेशीर कारवाई करून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक संतोष मुरकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते संपतो. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.